पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौतीस मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुरेखाताई दामिष्टे यांनी प्रचारादरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत आपल्या विकासात्मक भूमिकेची मांडणी केली. त्यांच्या अनेक वर्षांच्या राजकीय अनुभवासह प्रशासनाशी असलेल्या सुसंवादामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक विश्वास निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असलेल्या सुरेखाताई दामिष्टे यांना प्रचारादरम्यान नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे. सोमवारी त्यांनी धारेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपल्या प्रचार पदयात्रेला विधिवत सुरुवात केली. या पदयात्रेत शिवसेनेचे अन्य उमेदवार, पक्षाचे पदाधिकारी, महिला भगिनी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. परिसरातील नागरिकांनीही पदयात्रेचं स्वागत करत आपल्या समस्या व अपेक्षा सुरेखाताई दामिष्टे यांच्यासमोर मांडल्या. या समस्यांचे तातडीने निराकरण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अनुभवी नेतृत्वाची गरज असून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निर्धार सुरेखाताई दामिष्टे यांनी व्यक्त केला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
मला हा वार्ड मिळाला त्याचा खूप आनंद आहे, कारण माझं माहेर धायरी, सासर धायरी, आजोळ वडगाव खुर्द, नरे पण माझं पाहुण्यांचं गाव. खूप आनंद वाटतोय. सगळे पाहुणे रावळे स्वतःहून काम करतायत आणि त्याचा मला भरपूर फायदा होणार आहे आणि त्यांच्यासाठी मी जितका वेळात वेळ देता येईल मला तेवढा मी वेळ देणार आहे. ती आहे या धारेश्वरांनी, काळभैरवनाथांनी सुरुवातीपासून मला खूप पाठिंबा दिलेला आहे. मी सरपंच असताना, जिल्हा परिषद सदस्य असताना सर्व ग्रामस्थांनी मला पाठिंबा दिल्यामुळे मी या धायरीचा विकास करू शकले आणि हा माझ्या एकटीचा विकास नसून सर्व ग्रामस्थांच्या, सर्व नागरिकांच्या, सर्व मतदारांच्या वतीनेच मी हा विजय घेणार आहे आणि त्यांच्यासाठीच मी काम करणार आहे. आमचा पॅनल आघाडीचाच आहे ना, त्यांना घेऊन ये का आम आदमी पार्टीचे आणि आम्ही तिघ मशालवाले सगळे मिळून एकत्रच काम करतोय. आता वैयक्तिक उमेदवार असतात, त्यांच्या वैयक्तिक कामाची पद्धत असते, मतदार राजा असतो. मतदार राजाला मी विनंती करते, मला संधी द्या, मी सोनं करून दाखवेन.
नागरिकांचा प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त आहे, कारण आम्ही काम करत असताना आम्ही तुतारीकडनं जरी केलं असतं तरी आम्ही काम केलंय हे देखील मतदारांच्या लक्षात आहे. दमिष्टे कुटुंबांनी आंदोलन असू द्या, निदर्शन असू द्या, सोशल मीडियाद्वारे असू द्या, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे जाहीररित्या काही समस्या दाखवल्या, त्याचे सोल्युशन देखील करून दाखवलेले आहेत. आणि हे दमिष्टे कुटुंबावर पडलेला एक शिक्का, एक छाप ही लोकांच्या मनामध्ये आहे. पक्ष हे माध्यम आहे, परंतु पक्षाचं काम करत असताना कोणी काम केलंय याला प्रामुख्याने खूप महत्व आहे आणि ते महत्व दमिष्टे कुटुंबाने दाखवून दिलंय, हे नागरिकांमध्ये प्रामुख्याने चांगलं उठून दिसतं. नक्कीच आम्हाला असं वाटलं नाही सुप्रियाताईंकडनं आमच्या नावासाठी ताकद लागली असणारा अजूनही आम्हाला विश्वास आहे. परंतु सतरा तारखेला नक्की कळेल की कोणी कोणी निगेटिव्ह बातमी दिली आणि सोळा तारखेला ज्यांनी ज्यांनी निगेटिव्ह बातमी दिली त्यांना पश्चाताप होईल की आपण दमिष्ट कुटुंबाला निगेटिव्ह करण्यामध्ये पुढे होतो. विजन एकच आहे, जनतेसाठी आपल्याला नगरसेवक व्हायचंय. नगरसेवक झाल्यानंतर या भागाचा विकास करायचा आहे, कारण आम्ही याच गावचे नागरिक आहेत. आमच्या जागा, आमचे भाऊबंद याच गावातील आहे, इथलेच आहेत, याच भागातील आहेत. त्यामुळे धायरी, नरे, वडगाव या भागातील विकास करणं एवढाच आमचा उद्देश आहे, एवढंच विजन आहे की पुढचे पंचवीस पन्नास वर्ष इथले नागरिक, इथली पुढची पिढी ही आनंदाने, मोठ्या गुण्यागोविंदाने आणि छान रीतीने जगली पाहिजे, वाढली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. आता चौरंग असो, तिरंग असो, इथं फक्त मशाल आणि मशाल आणि मशाल.